बेकायदेशीर चालणाऱ्या खाणीवर इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे यांनी कारवाई न केल्यामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे तर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या अधिकाऱ्यांवर कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे काय आहे प्रकरण पहा व्हायरल कॉल रेकॉर्डच्या माध्यमातून हॅलो हॅलो हा हॅलो ओम रबुल ते म्हणलं सर बीड सिंगवर बरं त्या क्रेशरचं सर काहीतरी राव राहत एवढं आमचं राव शेजार शेजारी डाळिंब काढायची टाइमिंग आले आता आणि आम्हाला आत्महत्या करायची पाळायली त्या क्रेशरच्या तेवढ्या सुनावणी झाली ना त्यांना काय पुढची तारीख दिली ना सुनावणी झाली ना सुनावणी झाली ना त्याची पुढची तारीख दिली आहे ना कुठली राव देऊन देऊन आणि कागद देऊन ते त्यांना सांगा जर गेला ना म्हणलं ना पाणी मारा त्याच्यावर उद्या या साडे जाऊ म्हणते ते आमचं हप्तंय ते त्यांना काय करायचं तुम्हाला काय गाडी बोलली होती पोलिसांची न्याय ना ते पोलिसांचा काय विषय असेल उद्या सकाळी तुम्ही तिथं एकदा आता मधी त्या इलेक्शनच्या आधी तुम्ही सगळं त्यांना बंद करायला सांगितले दिसत नाही माझ्या बातम्या चालू करायला त्यांना क्रेशर तुम्ही मी मग काय राव त्यांना नुसता दुरळा उडी त्यांना काय म्हणायला गेले ते म्हणते आमचं हप्तंय ते सगळ्यात तुम्हाला काय करायचं घरा तिथे गेल्या म्हणते काहीही बोलायचं नाही आलं गक्षात काय पण म्हणून दे ते काहीही काही बोलायचं नाही काहीतरी उगा आपलं काहीतरी बोलणं बोलणं बंद करा मी मग सांगतो उद्या साडे दहा वाजता या त्याच काय तर तेवढं कराकडे तक्रारी आम्ही पुरे दिलेले तिथं कटाळा